नमस्कार मंडळी, रेशमाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अशी ज्वारीची इडली दाखवणार आहे जी एकदम सॉफ्ट, फुललेली आणि आतून जाळीदार होते. आजची इडली पीठ आंबवून बनवलेली आहे, त्यामुळे परफेक्ट अशी बनलेली आहे. तुम्हाला अशी परफेक्ट इडली बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओमध्ये मी भरपूर अशा टिप्स आणि माझे अनुभव शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. साहित्यामध्ये मी तर छोट्या वाटीने तीन वाटी ज्वारी घेतलेली आहे. आपण जी ज्वारीची भाकरी बनवतो ना, हो हो तीच ज्वारी आहे ही. तीन वाटी घ्यायची आहे, मोजून छोट्या तीन वाट्या घेतलेल्या आहे मी. साहित्य अगदी घरातलं मोजकं आणि सहज उपलब्ध होणारं आहे. तीन वाटी ज्वारी घेतली की लगेचच एक वाटी उडीद डाळ घ्यायची. बरोबर मेजरमेंटने एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे मी. जेवढी तीन वाट्या ज्वारी त्याच वाटीने एक वाटी उडीद डाळ, एक टीस्पून मेथीचे दाणे घालणार आहोत आपण. यामुळे पीठ अगदी व्यवस्थित छान फुललं जातं आणि इडल्या सॉफ्ट होतात. त्यामुळे मेथी दाणा घालायला विसरायचं नाही. ज्वारीची इडली आहे त्यामुळे तांदळापेक्षा ज्वारी थोडी जास्त भिजवावी लागते. बारा तास इतकी ज्वारी भिजवावी लागते. म्हणून मी हे सकाळी आठ वाजता भिजत ठेवलं आणि रात्री आठ वाजता हे बारीक आपण दळणार आहोत. चला आता हे चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, झाकण लावून ठेवून देऊयात आणि संध्याकाळी आठ वाजता बारीक वाटून घेऊ. तर रात्री डाळ आणि मेथीदाणेही चांगले दुप्पट झालेले आहेत, असंच फुलायला हवं. ज्वारी मात्र भिजली आहे की नाही हे पाहण्यासाठी मी तुम्हाला एक टिप्स सांगते. ज्वारी अशी बघा, हातात घेतली की थोडी मऊसर लागते. ज्वारी अगदी पूर्णपणे तांदळासारखी भिजली जात नाही, थोडी कडकच राहते. पण ही भिजली आहे की नाही ते कसं ओळखायचं, तर एक ज्वारीचा कण घेऊन दाताखाली चावून पाहायचा, मऊसर लागला की ज्वारी भिजलेली आहे असं समजायचं. ज्वारी काही अशी प्रॉपर भिजली जात नाही, थोडीशी अशी कडकच राहिली जाते. त्यामुळे ज्वारी कच्चे मऊ झालेली नाहीये, भिजलेली नाहीये असं अजिबात समजू नका. ज्वारी अशीच भिजते. चला आता मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि तांदळाच्या इडलीचं तांदूळ जसं वाटतो ना तसंच हे ज्वारीही तशीच वाटून घ्यायची आहे. थोडीशी ज्वारी घेतलेली आहे. आता थोडंसं यातलंच पाणी घालायचं आणि झाकण लावून स्मूथ असं वाटून घ्यायचं. जसं तांदळाच्या इडलीला बॅटर करतो ना त्याच पद्धतीने थोडंसं पाणी घातलं आणि वाटून घेऊयात. त्या इडलीचं पीठ अगदी स्मूथ होतं तसं काही या ज्वारीच्या इडलीचं होत नाही बरं का, थोडंसं असं ओबडधोबडच राहिलं जातं, परंतु इडल्या खूप सुंदर आणि छान जाळीदार होतात. असं थोडंसं जाडसरच राहिलं जातं. काढून घेऊयात आता. ही सगळी ज्वारी मी वाटून घेणार आहे.
आता थोडीशी लास्टची बॅच ज्वारीची राहिली आहे ना, तरी मी अशी भांड्यात ओतू ओतून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये थोडं एक वाटी इतके मी चिरमुरे घालणार आहे. या चिरमुऱ्याने काय होईल, असं थोडंसं जाडं भरडं ज्वारीचं बॅटर असतं त्याला स्मूथनेस येईल आणि इडली अशी फार रवाळ होणार नाही, त्यामुळे चिरमुरे घालायचे. चिरमुरे आणि ज्वारीची लास्ट बॅच मी अशी वाटून घेतलेली आहे पूर्णपणे. चिरमुरे घातल्यामुळे मगाच्यापेक्षा रवाळ असं दिसणारं बॅटर अगदी स्मूथ असं दिसू लागलेलं आहे. चला आता इडलीला डाळ भिजत घातली होती तीही वाटून घेऊयात. भांड्यामध्ये मी पूर्ण सगळी डाळ घालून घेतली आणि थोडंसं पाणी घालून असं वाटून घेतलेली आहे. आपण तांदळाच्या इडलीला डाळ वाटून घेतो ना तशीच घ्यायची आहे. सगळी डाळ याच्यामध्ये घालून बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. यातले एअर बबल्स सगळे बाहेर काढून घ्यायचे आणि हाताने व्यवस्थित असं बॅटर फेटून घ्यायचं, म्हणजे बॅटर अगदी व्यवस्थित फर्मेंट होईल आणि इडली सॉफ्ट होईल. ही ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. चला आता व्यवस्थित बॅटर मिक्स करून झाकण लावून रात्रभरासाठी ठेवून देऊ. सगळं पीठ व्यवस्थित मी फेटलं आणि एका मोठ्या भांड्यामध्ये ठेवून घेतलेलं आहे, कारण हे फुगणार आहे त्यामुळे. आता एक मीडियम आकाराचा टॉवेल घ्यायचा आणि या टॉवेलामध्ये हे पीठ ठेवून द्यायचं. ही ट्रिक केव्हा वापरायची, थंडीचे दिवस असतील ना तेव्हाच. उन्हाळ्यात अगदी आरामात हे बॅटर फुगलं जातं, परंतु थंडीच्या दिवसात व्यवस्थित असं फुललं जात नाही, म्हणून असं टोवेलात गुंडाळून रात्रभरासाठी ठेवून देऊयात. आता सकाळी दाखवते पीठ आपलं किती छान मस्त असं फुललेलं आहे. वा, दुप्पट झालेलं आहे पीठ. असंच पीठ फुगलं तर इडल्या अगदी जाळीदार, मऊसूत आणि मस्त होतात. या पद्धतीने पळीने दाखवते किती सुंदर पीठ आपलं फुगलेलं आहे ते. हे पहा, आता पीठ जास्त हलवायचं नाही, फक्त आपल्याला मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वेळेला इडली करायची ना त्याच वेळेला मीठ याच्यामध्ये घालायचं, अगोदरच मीठ घालून ठेवायचं नाही. किंवा पीठ वाट रात्री जेव्हा आपण वाटलं आहे हे बॅटर तयार केलं त्यावेळेलाही मीठ अजिबात घालायचं नाही, नाहीतर बॅटरला खूप सारं पाणी होईल आणि असं चांगलं फुललं नाही जाणार. असं फक्त आता मिक्स करून घेऊयात.
इडली पात्रामध्ये पाणी घालून उकळवत ठेवलं. दुसऱ्या बाजूला इडली स्टँडला तेल लावून ग्रीस करून बाजूला ठेवलं आणि आपल्याला जेवढ्या इडल्या करायच्या आहेत तेवढंच बॅटर इथं मी पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि तेवढ्याच बॅटरमध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. पूर्ण बॅटरमध्ये मीठ घालायची अजिबात गरज नाही आहे. जर पूर्ण बॅटरमध्ये पीठ घातलं तर पीठ पातळ होईल.
बॅटर काढून घेतलं आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि हलक्या हाताने फक्त पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त ढवळायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होईल आणि इडली फुगली नाही जाणार. त्यामुळे अगदी हलक्या हाताने पीठ मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून फक्त मीठ यामध्ये मिक्स होईल या पद्धतीने.
झालं आता मीठ व्यवस्थित मिक्स झालं की लगेचच इडली पात्र ग्रीस करून ठेवलं होतं त्याच्यामध्ये बॅटर घालून घेऊयात. थोडं थोडं करत सगळ्यामध्ये मी बॅटर घालून घेते. आपण जसं तांदळाची इडली करण्यासाठी जेवढं बॅटर भरतो ना तेवढंच भरायचं आहे. ही ही इडली तांदळाच्या इडलीसारखीच अगदी टम्म फुगली जाते, त्यामुळे असं थोडं थोडं करून इडलीच्या पात्रामध्ये पीठ घालून घेतलेलं आहे मी. त्यामध्ये पीठ घालून थोडीसं टॅप करून घेतलं तरच असं इडली पात्रामध्ये पाणी घालून पाणी उकळवत ठेवलं होतं. हे पाणी असंच अगोदरच उकळवून घ्यायचं आहे. अजिबात इडली पात्रामध्ये पीठ घातल्यानंतर पाणी उकळवत ठेवायचं नाही. असं केल्याने काय होतं तर पाण्याची उष् वाफ लवकर तयार होत नाही आणि पाणी लवकर उकळलं गेलं नसल्यामुळे इडली व्यवस्थित शिजली जात नाही, मधून दबली जाते, कधी कधी कच्ची राहते. त्यामुळे पाणी अगोदरच उकळवत ठेवायचं आणि मग असं ज्या इडलीच्या पिठाने पात्र भरलेली आहे ती अशी सगळी लावून घ्यायची आणि झाकण लावून दहा ते बारा मिनिटासाठी इडली व्यवस्थित शिजवून घ्यायची. दहा ते बारा मिनिटामध्ये अजिबात उघडून पाहायचं नाही, मीडियम गॅसवरती व्यवस्थित अशी इडली शिजवून घेऊयात. बारा मिनिटानंतर दाखवते किती मस्त जाळीदार अशी इडली आपली तयार झालेली आहे. दहा ते बारा मिनिटात अगदी व्यवस्थित इडली शिजली जाते. वरून बबल्स किती छान आलेले आहेत, आतून जाळीही खूप सुंदर येते. चला आता भांडं मी लगेचच गॅस बंद केल्यानंतर उघडलं नव्हतं बरं का मंडळी. एक पाच मिनिटानंतर मी हे भांडं उघडलेलं आहे. त्याच्यामध्ये असणारी वाफ थोडी रिलीज झाली की मग उघडायचं आहे. आता इडल्या लगेच काढायची घाई करायची नाही. इडली पात्रातून सगळे स्टँड बाहेर काढून घ्यायचे आणि थोडीशी कोमट आहे इडली तेव्हा काढायची. खूप गरम असताना काढली तर इडली सगळी तुटू शकते आणि खूप थंड झाल्यानंतर काढली तर भांडं खूप खराब होतं. त्यामुळे इडली थोडंसं थंड झाल्यानंतर काढून घ्यायची.
सुंदर
जाळी आली आहे ना आपल्या इडलीला, अगदी सॉफ्ट आणि मस्त झालेले आहेत. या इडल्या मी इथे अशा काढून घेतलेल्या आहेत. तांदळाच्या इडलीसारखी मंडळी अगदी पांढरी शुभ्र ही इडली होत नाही बरं का, पण हेल्दी मात्र नक्की आहे. ही ज्वारीची इडली तुम्ही नारळाची चटणी, शेंगदाणा चटणी किंवा सांबर बरोबरही खाऊ शकता. माझा पर्सनल माझा पर्सनल अनुभव सांगते, ही इडली पोटासाठी हलकी आहे आणि तुम्ही डाएट करत असाल आणि डायबिटीज पेशंट जरी घरात असेल ना तरी त्यांना अगदी मनसोक्त खाता येईल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच घरगुती आणि सोप्या रेसिपीसाठी रेशमाज किचनला सबस्क्राईब जरूर करा. वरून मी तुम्हाला जाळी दाखवली होती, आतून एक इडली तोडून दाखवते, किती मस्त आणि प्रॉपर जाळी आलेली आहे आपल्या इडलीला, पाहू शकता. अगदी रुचकर, टेस्टही खूप छान लागते इडलीची, एकदा नक्की करून पहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. बाय.